मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आज रावांचा कचेरीतला शेवटचा दिवस म्हणजे सेवानिवृत्तीचा दिवस होता. त्यानिमित्त कचेरीतल्या त्यांच्या विभागातल्या सहकाऱ्यांनी एक लहान असा निरोप समारंभ आयोजित केला होता. त्यावेळी त्यांच्या सहकाऱ्यांनी रावांच्यावर स्तुतीपर भाषणांचा अगदी वर्षावच केला होता. त्यात कुणी म्हणून कसलीही कसर सोडली नव्हती. शब्दांची तर अजिबात काटकसर केली नव्हती. सगळं ऐकून रावांच्या डोळ्यात तर अक्षरशः पाणीच आलं होतं. त्यांच्याविषयी त्यांच्या सहकाऱ्यांना इतकं प्रेम, इतकं कौतुक वाटत होतं हे त्यांना यापूर्वी कधीही जाणवलं नव्हतं. मग फराळ, लहानशी भेटवस्तू देणे हे सगळे अगदी यथायोग्यपणे पार पडलं. आता तुम्ही मोकळे झालात, आता नवीन आयुष्याला सुरुवात करा. खाणे पिणे फिरणे व्यायाम करणे सगळे अगदी भरपूर करा. त्यात अगदी अजिबात काटकसर करायची नाही. मनुष्य जन्म एकदाच मिळतो, तो अगदी सार्थकी लावा हो. त्यांच्यावर असल्या शुभेच्छांचा अगदी वर्षावच झाला. राव घरी आले. पत्नी राधाबाई व सहा सात वर्षांची नात छकुली दोघी त्यांची वाटच पाहत होत्या. रावांनी दरवाजातून आत प्रवेश करताच दोघींनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत केलं. चहापान झाले. मग राधाबाईंनी ते सुतोवाच केले. म्हणाल्या, आजचा दिवस जाऊ द्या, आता संध्याकाळ झाली, उद्यापासून आपल्या नव्या आयुष्याला सुरुवात करायची. आज तुम्ही रिटायर झालात, मी तर पाच वर्षांपूर्वी स्वेच्छा निवृत्ती घेतली. त्या पुढे काय बोलताहेत इकडे त्यांचे म्हणणे काय आहे इकडे रावांचे कान लागले होते. मी स्वेच्छा निवृत्ती घेतल्यावर आयुष्याच्या अर्ध्या काटकसरीची सुरुवात केली होती. आता तुम्ही रिटायर झालात, आता दोघांच्या आयुष्याच्या पूर्ण काटकसरीला सुरुवात करूया. आता पैसा भविष्यासाठी राखायला हवा. राधाबाईंनी स्वेच्छा निवृत्ती घेतल्यावर अर्धी काटकसर केली म्हणजे काय केलं ते रावांना समजेनाच. त्यांनी पत्नीला मनातली शंका बोलून दाखवली. तसं राधाबाई म्हणाल्या, म्हणजे तुमचं माझ्याकडे लक्षच नव्हतं तर? ऐका आता मी सांगते ते. मी अर्धी काटकसर केली म्हणजे काय केलं ते. तुम्हाला सगळ्यांना अख्खा लाडू अख्खा पेढा खायला देत होते, तेव्हा मी अर्धाच लाडू व अर्धाच पेढा खात होते. व्हॉट्सअपवर पूर्ण वाक्याच्या ऐवजी अर्धच वाक्य टाईप करत होते. बऱ्याचदा तर वाक्य टाईप करायच्या ऐवजी नुसता अंगठा दाखवून त्याच्यावरच भागवत होते. रिक्षाने कुठेही जायचं असलं तर अर्ध्याच अंतरावरती रिक्षा सोडून देत होते व पुढे चालत जात होते. काटकसरीची ही जंत्री वाढत चालली तसा रावांचा अर्धाच वाचलेला आ पूर्ण झाला.
त्याचा मानसिक गोंधळ उडाला होता. त्यामुळे त्यांना काहीच कळेनासं झालं होतं. कचेरीत तर निरोप समारंभाच्या वेळी त्यांच्या सहकाऱ्यांनी सांगितलं होतं, भरपूर खा, भरपूर प्या आणि मजा करा, त्यात कसलीही काटकसर करू नका. आणि राधाबाई तर सांगत होत्या आपण अगदी काटकसरीत जगायचं म्हणून. थोडा वेळ ते स्वस्थच बसले. त्यातच त्यांचा डोळा लागला. दुसरा दिवस उजाडला. राधाबाई लवकरच उठल्या. त्यांच्या अंगात अगदी प्रचंड उत्साह संचारला होता. राव अजून आळसावून पडले होते. आजपासून ऑफिसला काही जायचं नव्हतं, त्यामुळे ते अगदी निश्चिंत होते. आता रमाबाईंनी त्यांना अगदी हलवून उठवलं. रावांना कळेच ना त्या इतकी गडबड का करताहेत ते. मग राधाबाईंनी छकुलीला हाक मारली. म्हणाल्या, अगं छकुली बाळा, तुझ्याकडे वहीची रिकामी चार पाच पानं असली तर दे ग बघू. यावर छकुली म्हणाली, अगं आजी, रिकामी पानं ग कशाला, माझ्याकडे अगदीच फुल रिकाम्या नोटबुक आहेत, त्यातली एक देऊ का तुला? यावर राधाबाई म्हणाल्या, नको नको, अगदी अजिबातच नको, रिकामी पानच दे ग चार पाच, ती मी पिन करीन नंतर. आता आमच्या काटकसरीच्या आयुष्याला सुरुवात झाली आहे, पूर्ण वही का ग फुकट घालवायची? काटकसर म्हणजे काय ग आजी? छकुलीने शंका उपस्थित केली. अगं काटकसर म्हणजे काटकसर म्हणजे छकुलीला पटेल असा काटकसरीचा अर्थ राधाबाईंना सांगताच येईना. काटकसर म्हणजे आपला खर्च कमी करणे. शेवटी राधाबाईंना उत्तर सुचलं. पण खर्च म्हणजे काय आणि तो ग कसा कमी करायचा? छकुलीचे समाधान होतच नव्हते. खर्च कमी आबा आणि आजी लोकांनी करायचा असतो ना. राधाबाईंना आता यावर समर्पक उत्तरच सुचेना. सगळ्या आवाजाने स्वस्थ झोपलेले राव ताडकन उठून बसले. राधाबाईंना आता छकुलीच्या प्रश्न मालिकेतून सुटका मिळाल्यासारखं वाटलं. लवकर तयारी करा, चहा तयार आहे तो घ्या, मग आपण सुरुवात करूया. कुठं जायचं आहे का? कसली सुरुवात करायची, कसली तयारी करायची? राव चिडचिडले. अहो चिडू नका, ओरडू नका. काल आपल्या या विषयावरती बोलणं झालं होतं ना. आजपासून आपल्या काटकसरीच्या आयुष्याला सुरुवात करायची असं काल आपलं बोलणं झालं होतं ना. विसरलात का काय हो तुम्ही? ते तर तूच म्हणाली होतीस, मी कुठे काय बोललो होतो? तेच ते हो, मी काय किंवा तुम्ही काय, शेवटी प्रश्न महत्वाचा. चला आता वादावादी नको. झोपेची पण काटकसर करायची म्हणून तू मला लवकर उठवलेस होय? हे पूर्ण करूया, मग तुम्ही झोपा हवं तर परत. झोपेची काटकसर नाही आहे, झोपण्यासाठी पैसे काही लागत नाहीत. आपली काटकसर ही पैशाची आहे. मग चहापान झालं. आता या कागदावर एक एक पॉइंट्स लिहत जाऊया. कसले ग पॉइंट्स? अहो काटकसर करायचे पॉइंट्स. सकाळी उठल्यापासून आपण कुठल्या कुठल्या गोष्टी करतो ते आठवूया. ते पॉइंट्स कागदावर लिहून काढायचे आणि त्या पॉइंट्स प्रमाणे जमेल तशी काटकसर करूया.
रावांना काटकसर या शब्दांचेच अपचन झाले होते. तूच ली, त्याप्रमाणे आपण करू. अहो कंटाळा करू नका आणि अगदी नीट उठून बसा बघू. राधाबाई वैतागल्या. राधाबाईंनी कागदावर पॉइंट्स लिहायला सुरुवात केली आणि त्याप्रमाणे तोंडाने एक एक पॉइंट्स म्हणायलाही सुरुवात केली व बोटाने मोजायला सुरुवात केली. सकाळी उठल्यावर ते आपण तोंड धुतो, त्यासाठी टूथब्रश आणि टूथपेस्ट लागते. आपण या गोष्टी अगदी कमी किमतीत कुठे व कशा मिळतील ते पाहूया. पण स्वस्तातल्या टूथपेस्ट व टूथब्रशने दात खराब नाहीत का होणार? मग डेंटिस्टकडे जायला लागणार, त्यात खर्च होईल भरपूर. मग ग कसली आली काटकसर? असा निगेटिव्ह विचारच तुम्ही का करता ते मला कळतच नाही बाई. काही खराब होत नाहीत दात, झाले तर बघू नंतर. आता दुसरा पॉइंट चहाचा. राधाबाई चहा घ्यायचाच नाही असं सांगतायत की काय या विचाराने राव तर अस्वस्थच झाले. पण राधाबाई म्हणाल्या, आपण स्वस्तातला चहा आणू. त्याने काय होणार? स्वस्तातल्या चहाने ऍसिडिटी नाही का होणार? नाही तर आपण चहा बंदच केला तर? चहा ही काही गरजेची गोष्ट नाहीये जीवनात. रावांचा आता पोटशूळच उठला. सुट्टीच्या दिवशी त्यांना दर दोन तीन तासांनी मस्त गरम गरम चहा लागायचा आणि आता तर रोज सुट्टीच असणार होती. अगं चहाशिवाय आपलं डोकं ग कसं चालेल? तो तर पाहिजेच की. राधाबाई वैतागल्या. तुम्ही प्रत्येक बाबतीत असा खोडा घालायला लागलात तर कसं हो चालेल? कशी काटकसर होणार? आता मी एक उपाय सुचवते, तो पटतो काय ते बघा. रावांचे कान टवकारले. तुम्ही म्हणता तसं सध्या आहे त्याच चहाची आपण भुकटी वापरूया. चहा गाळल्यावर त्याचा पाला उन्हात चांगला सुकूया आणि मग तो चहा करायला पुन्हा वापरूया. त्यापेक्षा आपण असं केलं तर, राव बोलले. रोज सकाळी उठल्यावर चहा प्यावासा वाटेल तेव्हा चहाच्या पाल्याचा डबा उघडून त्याचा वास नाकात थोडा वेळ खोल ओढून घेत बसायचा. तो वास मेंदूत भरला की चहा प्यायल्याचं समाधान मिळतं. राधाबाई आता किंचितशा संशयाने रावांकडे पाहू लागल्या. इतक्या छकुलीने विचारलं, डायबिटीज म्हणजे काय ग आजी? राधाबाईंना थोडं गोंधळल्यासारखंच झालं. छकुली असे का विचारते आहे हे त्यांना कळेना. का ग, कुणाला झाला आहे डायबिटीज? त्यांनी विचारलं. अगं आजी, काय माहिती आहे का, माझ्या स्कूलमधली माझी एक फ्रेंड आहे ना, ती सांगत होती की तिच्या ग्रँडपॉपला म्हणजे इटिंगची खूपच लायकिंग आहे. ते पण आपल्या आबांसारखेच रिटायर झालेले आहेत आणि ते पण त्यांच्या घरीच असतात. ते अगदी होल डे इटिंगचे बॉक्स शोधत असतात आणि त्यांना डायबिटीज आहे असं माझी फ्रेंड म्हणाली. म्हणून ना तिची आजी ग्रँडपाच्या जवळ स्कूलच्या टिफिन बॉक्स एवढ्या बॉक्समध्ये बिस्किटं भरून ठेवते. मग तिचे ग्रँडपा ती बिस्किटं ईट करतात. मग तो बॉक्स एम्प्टी झाला की ते अँग्री होतात, सॅड पण होतात आणि तो बॉक्स आपटत बसतात. मला आता सांग ना, डायबिटीज म्हणजे काय ग ते?
छकुलीचं इंग्लिशयुक्त मराठी किंवा मराठीयुक्त इंग्लिश ऐकून राधाबाईंना तर हसूच आलं. मग त्या म्हणाल्या, अगं डायबिटीज हा एक आजार आहे, तो झाला तर गोड खायचं नसतं ग. म्हणजे सगळ्या आबा लोकांना हा डायबिटीज असतो का ग? छकुलीने तिची शंका बोलून दाखवली. अगं आबा लोकांनाच काय, बाबा लोकांना आणि कुणालाही हा डायबिटीज असू शकतो. मग आपल्या आबांना डायबिटीज आहे का आणि म्हणून तू त्यांना चहा पिऊ नको म्हणते का? नाही ग बाळा, आबांना डायबिटीज नाही अजून, पण सारखं चहा पिऊन आपलं पोट बिघडतं ना, म्हणून मी त्यांना तसं सांगते हो. परत काटकसर हा शब्द आपल्या तोंडून निघेल आणि परत छकुलीला त्याचा अर्थ समजावून सांगायला लागेल या विचाराने त्यांनी हे वेगळंच कारण सांगितलं. छकुलीची समजूत पटली असावी. मग त्या रावांना म्हणाल्या, तुम्ही नुसते बसला आहात तर छकुलीचा जरा अभ्यास तरी घ्या, तिला मराठी तरी व्यवस्थित बोलायला शिकवा निदान. रावांनी मान हलवली व छकुलीला मराठी शिकवायला त्यांनी सुरुवात केली. शिकवता शिकवता त्यांना डुलकीच लागली आणि ते चक्क घोरायलाच लागले. झोपेसाठी काटकसर नाही हे त्यांच्या मनावर चांगलंच बिंबलं होतं. इतक्यात दरवाजाची बेल जोरात दोन तीनदा वाजली. राव दचकून जागे झाले. त्यांनी दरवाजा उघडला. दरवाजात त्यांचे तीन ज्येष्ठ मित्र उभे होते. या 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 या, रावांनी हसून त्यांचं स्वागत केलं. काय काम काढलं? रावांनी त्यांना विचारलं. काटकसरीच्या विषयातून थोडी तरी उसंत मिळेल या विचाराने ते खुश झाले. अहो रावसाहेब, काल तुम्ही रिटायर झालात असं कळलं. आता तुम्ही आमच्या पंक्तीत आलात. रोज सकाळ संध्याकाळ ज्येष्ठ नागरिक कट्ट्याजवळून जाताना तुम्ही आम्हाला हात करून जात होतात. आता तसं चालणार नाही हो. आता तुम्ही देखील आमच्या बरोबर बसत चला. एकटे म्हणाले. हो हो बसूया की, अगदी नक्की बसू, त्यात काय इतकं, उद्यापासून नक्की येईन हो कट्ट्यावरती. राव म्हणाले. कालच तुम्ही रिटायर झालात म्हणजे आता तुम्ही ज्येष्ठ नागरिक झाला आहात. काल तुमचा वाढदिवस होता. आमच्या कट्ट्याच्या नियमाप्रमाणे प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाने त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी पार्टी द्यायची असते व एखादं नाटक किंवा सिनेमा दाखवायचा असतो. आज एखाद्या वेळी दोन्ही गोष्टी एकदम जमणार नाहीत. तुम्ही नवीन आहात. अगोदर कट्ट्याला तुमचे पाय तरी लागू देत, कट्ट्यावरच्या सगळ्यांच्या ओळखी तरी होऊ देत. आज संध्याकाळी वाढदिवसाची पार्टी होऊन जाऊ दे. सिनेमाचे किंवा नाटकाचे नंतर बघू. सगळ्या गोष्टी आजच्या एका दिवसात जमणार नाहीत. आपले दोन दिवस तरी मज्जेत जातील ह्याने. दुसरे एक जण बोलले. आणि वहिनी साहेब, तुम्ही पण या कार्यक्रमाला साहेबांच्या बरोबर यायचं आहे बरं का. साहेबांचा कट्ट्यावरचा वाढदिवस अगदी दणक्यात साजरा करू. तिसऱ्या एकाने सगळ्याची सांगता केली. आता या आनंदासाठी मस्तपैकी चहापान होऊन जाऊ दे. तिघे एकदमच ओरडले. मंडळी निघून गेली. क्षणभर एकदम शांतता पसरली. राधाबाईंचा चेहरा काहीसा उतरला होता. हा खर्च प्रासंगिक खर्चातला एक आहे हे त्यांना समजत होतं. पण असे प्रासंगिक खर्च सारखे सारखे निघत राहिले तर काटकसरीचं काय होणार हा विचार त्यांचे मन कुरतडत होता.
काटकसरीचे आणखी काही पॉइंट्स होते, उदाहरणार्थ आंघोळीचे साबण, टॉवेल, कपडे वगैरे वगैरे. पण राधाबाईंनी आता थोडा विश्राम घ्यायचं ठरवलं. पुढल्या दोन दिवसात पार्टी आणि सिनेमाचा कार्यक्रम पार पडला. पुढच्या दोन दिवसानंतर सकाळी राव एकदम चहा चहा असं ओरडतच उठले. आजी, आबांना चहा दे ना ग लवकर, ते ओरडत आहेत कधीपासून, मला तर भीतीच वाटते बाई, छकुली बोलली. राधाबाईंचा मुलगा आणि सून दोघे ऑफिसला जायची तयारी करत होते. गडबड ऐकून दोघंही तिथं आले. त्यांनी काय झालं याची चौकशी केली. छकुलीने सगळं सांगितल्यावरती दोघं हसले व म्हणाले, इतकंच ना, मग घ्या ना चहा करून, त्यात काय एवढं. दोघं मग निघून गेले. राधाबाई रावांना म्हणाल्या, अहो असं काय झालं, तुम्ही चहा चहा म्हणून एकदम ओरडत उठलात ते काही स्वप्न वगैरे पडत होतं का? हो स्वप्नच, पण मला अगदी खऱ्यासारखं वाटलं. काय पडलं स्वप्न ते तरी सांगा. राधाबाईंच्या सुरात एक प्रकारची चिंता होती. अगं काय सांगू तुला, माझ्या स्वप्नात एक अनोळखी स्त्री आली होती. तिच्या हातात चहाने भरलेला एक भला मोठा कप होता. मी तो कप हातात घ्यायला जाताच ती तो कप पाठीच घ्यायची आणि मोठमोठ्यानं हसायची. परत कप माझ्या पुढे आणायची आणि मी तो हातात घ्यायला गेलो की ती परत तेच व्हायचं. ती तो कप पाठी घ्यायची व मोठ्याने हसायची. त्यामुळे मी ओरडलो असेन चहा चहा म्हणून. बरं, ती स्त्री कशी होती, तरुण की म्हातारी? मला काही नीटसं कळलं नाही, पण साधारण मध्यम वयाची असेल असं वाटतंय. जळलं मेलं लक्षण. राधाबाई चिडचिडल्या. बरं, दिसायला तरी कशी होती ती बाई, ते मला नीट समजलं नाही. मी तिच्याकडे नीट बघितलं नाही. कदाचित माझं लक्ष तिच्या हातातल्या चहाच्या कपाकडे असावं, त्यामुळे असावं. आता राधाबाई ताडकन उठल्या. तरातरा स्वयंपाक घरात गेल्या. चहा बनवून एका मोठ्या कपात भरला आणि बाहेर येऊन तो कप रावांच्या पुढ्यात आदळला आणि म्हणाल्या, घ्या आता चहा, पोटभर प्या, परत बोलू नका मी चहा देत नाही म्हणून. कुणीतरी बाई तुमच्या स्वप्नात येऊन तुम्हाला तिने चहासाठी त्रास देण्यापेक्षा मीच तुम्हाला चहा देते, म्हणजे ती बाई सारखं सारखं तुमच्या स्वप्नात येऊन तुम्हाला त्रास तरी देणार नाही. भांड्यात अजून चहा आहे, तो तू पण घे ना माझ्याबरोबर. उद्यापासून मीच बनवीन पहिला चहा. बघ कसा फक्कड बनवतो ते. हा चहा सुद्धा मस्तच झाला आहे. पहिला चहा मी बनवीन, दुसरा तू बनव. मिटक्या मारीत मारीत चहा पीत राव बोलले. राधाबाईंना यावर काहीच बोलता येईना. काटकसरीचा विषय आता संपूर्ण संपल्यातच जमा झाला होता.